नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. शीर्षक आहे मी. क्षणोक्षणी येईल तुला माझी आठवण, क्षणोक्षणी येईल तुला माझी आठवण, एक झलक पाहण्यासाठी होईल व्याकुळ मन, एक झलक पाहण्यासाठी होईल व्याकुळ मन. घेतल्या तुनी डिग्र्या पण प्रेमाचं गणित वेगळं, घेतल्या तुनी डिग्र्या पण प्रेमाचं गणित वेगळं. कळलं नाही वेड्या तुला प्रेम माझं निराळं, कळलं नाही वेड्या तुला प्रेम माझं निराळं. तुझ्या हृदयाच्या कोपऱ्यात कुठेतरी मी असेल, तुझ्या हृदयाच्या कोपऱ्यात कुठेतरी मी असेल. कधी डोकावून बघ एकांतात तुला मीच दिसेल, कधी डोकावून बघ एकांतात तुला मीच दिसेन. थकशील जेव्हा तू तुझा विसावा मीच असेन, थकशील जेव्हा तू तुझा विसावा मीच असेन. शोधशील मला जेव्हा तू तेव्हा मी कुठेच नसेल, शोधशील जेव्हा मला तू तेव्हा मी कुठेच नसेल. वंदनेत होता तू माझ्या, स्पंदनात मी तुझ्या होती, वंदनेत होता तू माझ्या, स्पंदनात मी तुझ्या होती. तू माझा मी तुझी ही कल्पनाच खोटी होती, तू माझा मी तुझी ही कल्पनाच खोटी होती. उगाच धावत होते मन त्या दिशेनी, उगाच धावत होते मन त्या दिशेनी, जी दिशा कधी माझी नव्हती. कुठेतरी ठेवून जाईल एक खूण, कुठेतरी ठेवून जाईल एक खूण. वाऱ्याची मंद झुळूक मीच होती, वाऱ्याची मंद झुळूक मीच होती. नमस्कार.